करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
माझं नाव रणजीत शिंदे, जुनाव तालीम मंडळ अध्यक्ष. आज आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना जी बऱ्याच वर्षापासूनची जी मागणी आहे, शिवाजी म्हणजे पुतळ्या आपला शिवाजी पुलावर अश्वारूढ पुतळा बसवण्याबाबत, आणि त्यांना आम्ही त्याची कारणमीमांसासुद्धा सांगितली की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची जरी राजधानी रा रायगड असली तरी त्यांची कर्मभूमी किंवा सिद्धी जोहारचा जो अखंड लढा जो होता तो तोडण्याचं काम विशाळगडावर झालं आणि आषाढ महिना आत्ता त्या अनुषंगानं आम्ही बाबा अश्वारूढ पुतळाहून जे कोल्हापूरवासियांची जे प्रवेशद्वार आहे, पन्हाळ्याकडून विशाळगडाकडून येणारं कोल्हापुरात येणारं प्रवेशद्वार आहे, त्या मोठी अश्वारूढ पुतळ्याची परमा प परवानगी द्यावी. त्यासाठी जरा आम्हाला लोकवर्गणीतून जरी वर्गणी गोळा करावी लागली तरी ते आमच्या नागरिकांची किंवा पेठेतील कोल्हापूरवासियांची तयारी आहे. पण ज्या काय शासकीय ज्या अडचणी असतील पुतळा बसवण्याबद्दल किंवा हे बसवण्याबद्दल ज्या काय असतील त्या दूर करून लवकरात लवकर पुढल्या आषाढ महिन्यापर्यंत तो पुतळा बसवण्याबाबत कार्य कराय याबाबत आम्ही सविस्तर चर्चा श्रीमंत शाहू महाराज यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी अत्यंत सकारात्मकदृष्ट्या आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद करतो. आणि पुन्हा एकदा त्यांना आम्ही व व विनंती केली की याबाबत आपण जातीने लक्ष घ्यायला.